नमस्कार. आज B.Ed द्वितीय वर्षाच्या आम्ही विद्यार्थिनी शालेय उपक्रम या उपक्रमाअंतर्गत एक छोटीशी नाटिका सादर करत आहोत. नाटिकेचा विषय आहे की निरोगी भारत सशक्त भारत. आम्ही सगळं सीन असा आहे की सगळेजण सकाळी मॉर्निंग वॉकसाठी निघालेले आहेत आणि तिथे झालेली एक चर्चा आहे.
Jogging, jogging in the morning, jogging, jogging, jogging everybody, jogging, jogging, jogging in the morning, jogging, jogging, jogging everybody, jogging, jogging, jogging in the morning, jogging, jogging, jogging everybody.
हाय गं. काय दम लागला. रोज सकाळी उठून पळायचं आणि हा व्यायाम करायचा, मला तर अतिशय प्रियंका कंटाळा आलाय बघ.
अगं कीर्ती, पण असं थकल्यासारखं कसं करून चालेल? रोज सकाळी उठून आपल्याला थोडं तरी व्यायाम केलाच पाहिजे. त्याशिवाय आपल्या दिवसभराची कामे कशी पार पडणार?
अगं कीर्ती, प्रियंका, पण ह्या आजकालच्या धावपळीच्या युगात आपला अभ्यास इतका बोजा, बीएडचे असाइनमेंट, रोजचं येणं जाणं, या सोशल मीडिया, यातून वेळ तरी मिळतो का व्यायामाला?
हाच तर प्रॉब्लेम आहे आपला. आपलं शिक्षण, आपली नोकरी, कुटुंबाची जबाबदारी यातून आपण स्वतःला वेळ देत नाही आणि लहान वयातच खूप सारे आजार आपल्याला जडतात.
पण संगीता, निरोगी भारत सारख्या घोषणांशी आपला काय संबंध? हे तर सरकारचं काम आहे.
तसं नाही ग मंजू, निरोगी भारताला निरोगी बनवण्यासाठी प्रत्येक नागरिकाचा महत्वाचा सहभाग असतो. आपण जर स्वतःला निरोगी ठेवलं तरच पर्यायाने देश सुद्धा आपला निरोगी बनेल.
अरे मुलींनो, जॉगिंग करता करता कोणत्या विषयावर एवढी गहन चर्चा चालू आहे?
मॅडम, भारत निरोगी होण्यासाठी आम्ही भारत निरोगी होण्यासाठी आरोग्य आणि तंदुरुस्ती यावर चर्चा करत आहोत.
अरे वा, हा तर खूप चांगला विषय आहे. आरोग्य म्हणजे फक्त रोगांपासून मुक्तता असं नाही, तर आपल्याला शारीरिक, मानसिक आणि सामाजिक तिन्ही स्तरावर काम केलं पाहिजे.
अरे म्हणजे डॉक्टरांकडे जाणं म्हणजे स्वास्थ्य नाही का?
अगदी बरोबर. अरे डॉक्टरांच्याकडे फक्त गेलं म्हणजे स्वास्थ्य मिळतं असं नाही. आता बघा, मोबाईल आणि कॉम्प्युटर यामुळे काय झालेलं आहे, मुलांना एका ठिकाणी बसण्याची सवय लागलेली आहे आणि त्याचमुळं आपली इम्युनिटी कमी झालेली आहे, रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून काय झालेला आहे, डायबिटीज, ब्लड प्रेशर यासारख्या रोगांचा आपल्याला सामना करावा लागत आहे.
मॅडम, मग आपल्या भारताला निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे?
बघा, आपल्याला तीन स्तरावर काम करणं गरजेचं आहे. एक वैयक्तिक स्तर, ज्यामध्ये आपण आपला आहार संतुलित ठेवला पाहिजे, व्यायामाला महत्व दिलं पाहिजे आणि खेळाला प्राधान्य दिलं पाहिजे. दुसरा आहे सामाजिक स्तर, यामध्ये आपण स्वच्छता अभियान राबवलं पाहिजे. तिसरा आहे सरकारी स्तर, ज्या काही शासनाच्या आपल्या स्वच्छतेच्या संबंधित, आरोग्यासंबंधित ज्या योजना आहेत त्याचं आपण पालन केलं पाहिजे.
पण मॅडम, योग आणि आयुर्वेद याच्यामध्ये एकदम काय फरक आहे?
अरे, खूप मोठं योगदान आहे योगामुळे आपल्याला. योगामुळे आपल्या शरीराची लवचिकता वाढते, योगामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि त्याचबरोबर आयुर्वेद जे आहे त्या आयुर्वेदामुळे तर आपल्याला योग्य आहार, चांगली जीवनशैली या सर्वांची माहिती मिळते.
म्हणजे परंपरेतून चालून आलेल्या आयुर्वेदाच्या सवयी आपण जपल्याच पाहिजे. त्यामुळे आपल्याला, आपल्या मनाला आणि आपल्या शरीराला बल मिळते.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. यामध्ये आपल्यासारख्या तरुण मंडळींची फार महत्वाची भूमिका आहे. जर तुम्ही सशक्त राहिला तर तुमची येणारी पिढी सशक्त असेल.
बरोबर आहे मॅडम.
म्हणजे फक्त व्यायाम आणि आहाराने आपला भारत निरोगी बनेल?
नाही, बिलकुल नाही. याच्याबरोबरच आपल्याला आपलं मानसिक स्वास्थ्यही महत्वाचं आहे. मानसिक स्वास्थ्य, प्राणायाम, त्याचबरोबर सकारात्मक विचार आणि आपल्या ताणतणावाचं व्यवस्थापन आपल्याला केलं पाहिजे.
मॅडम, आता आम्हाला समजलं, आपण जर स्वतःला सशक्त ठेवलं आणि दुसऱ्यालाही तशी जर प्रेरणा दिली तर नक्कीच उद्याचा भारत हा सशक्त, निरोगी आणि तंदुरुस्त बनेल.
आणि निरोगी भारत म्हणजे स्वास्थ्य, मजबूत आणि आनंदी भारत बनेल.
अगदी बरोबर बोलला. लक्षात ठेवा, सशक्त राष्ट्र, सशक्त नागरिक हीच आपल्या राष्ट्राची खरी संपत्ती आहे. चला, आता आपण परत एकदा राऊंड मारूया. ठीक आहे. चला, आपण सर्वजण एका सुरात म्हणूया, निरोगी भारत, सशक्त भारत. आता आपण एक राऊंड मारू. चला. Jogging, jogging, jogging in the morning, jogging, jogging, jogging everybody, jogging, jogging, jogging in the morning, jogging, jogging, jogging everybody. धन्यवाद.